महिला आर्थिक विकास महामंडळ अंतर्गत कार्यरत असलेल्या कंत्राटी कर्मचाऱ्यांनी त्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केलं आहे.
या आंदोलनाद्वारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे महिला आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत राज्यातील महिलांच्या सबलीकरणासाठी अनेक वर्षांपासून प्रामाणिकपणे कार्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांसाठी प्रति CMRC 25 lakh रुपये आस्थापना खर्च म्हणून मंजूर करण्याची मागणी करण्यात आली आहे. यांना उमेद CRP प्रमाणे 6,000 रुपये मासिक मानधन करिता तरतूद देण्यात यावी अशा विविध मागण्यांसाठी महिला व बाल विकास विभागाअंतर्गत महिला आर्थिक विकास महामंडळ यांनी हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन केलंय. Avesh Shaikh, MCN news, Hingoli.
Sir, आम्ही 2003 पासून महिला बचत गटाचं काम करतो. तर आम्ही याच्यामध्ये CMRC लोकसंचालित साधन केंद्र उभं केलेले आहेत महिलांच्या स्वबळावर. तर महिलांना RF पाहिजे बचत गटाच्या माध्यमातून. परत आम्हा लोकसंचालित साधन केंद्राला 25 लाख रुपयाचा निधी पाहिजे शासनाचा. आणि आम्ही जे महिला आर्थिक विकास महामंडळामध्ये सहयोगिनी 25 वर्षापासून काम करतो, तर आम्हाला आमच्या भविष्यासाठी पेन्शन योजना पाहिजे. तर महिला बचत गटातल्या महिलांना जे MSRLM सोबत आणि माविम सोबतचे बचत गट आहेत, तर त्या बचत गटातल्या सर्व समानता असली पाहिजे. कर्ज पण समान मिळालं पाहिजे आणि कर्जाचा व्याजाचा परतावा हा समान असला पाहिजे. कुठंच म्हणजे मतभेद नसला पाहिजे.
माझं नाव वर्षा टाले. महिला आर्थिक विकास महामंडळ जे की 1975 पासून आहे आणि उगम तर आता 6 वर्षाखाली आला. आणि आमच्या CMRCच्या मागण्या अशा आहेत की 25 लक्ष रुपये वार्षिक खर्चाकरिता आमच्या CMRC ला द्यावेत.
त्यामधून बचत गट आहे सर आमचे 20-20 वर्ष झाले सर आमच्या गटाला आणि आता पंचायत समितीचे आत्ता आत्ता कुठंतरी गट चालू झालेत आणि आमच्या गटाला 20 वर्ष होऊन आम्ही वेळेत परतफेड करतो, तरी पण आम्हाला 14% व्याजदरानं कर्ज दिल्या जातं आणि पंचायत समितीच्या गटाला 60% व्याजदरानं कर्ज दिल्या जातो. खेड्यातल्या आता सहयोगिनी आहेत आणि यांना प्रवास करावा लागतोय सर, यांना सुद्धा मानधन 3000 रुपये 4000 रुपये काय परवडत नाही, त्यांचा सुद्धा पगार वाढला पाहिजे असे आमची शासनाला विनंती आहे. ह्या अटी जर आमच्या मान्य नाही केल्या तरी आम्ही मुंबई मुख्यमंत्र्यालयासमोर धरणं आंदोलन करण्याची आमची तयारी आहे.